पुणे महानगरपालिका आयोजित आणि सिस्टर सिटी करारानिमित्त सिक्कीमच्या कलाकारांनी बालगंधर्व रंगमंदिरात सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून पुणेकरांची मने जिंकली. पुणे आणि सिक्कीम येथील गंगटोक शहराचे नाते दृढ व्हावे यासाठी सिस्टर सिटी हा करार करण्यात आला आहे. यावेळी पुणे महानगरपालिकेतर्फे आयोजित सिक्कीम अरुणाचल प्रदेश सांस्कृतिक कार्यक्रमात सिंगी छाम, मारुनी, डेन्झॉंग, कुकुगो, याकछाम इत्यादी लोकनृत्यातून सिक्कीम कलाकृतींचं दर्शन घडलं.
ढाका टोपी सिरैमा फुल फुल्यो भिरैमा, लगाइदेऊ कान्छी टिपेर आफ्नै शिरैमा। कान्छी लगाइदेऊ आफ्नै शिरैमा।
हे राज्य छोटंसं असलं तरी माणसांची मने मात्र मोठी असल्याचं सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटील यांनी गौरवोद्गार काढले.
विचारांची आदान प्रदान झाल्याशिवाय आणि उत्तर पूर्वेच्या राज्यांना असं जाणवलं पाहिजे की भारताचा एक फार छोटा भाग एका मोठ्या भागाशी संलग्न आहे, ते काही वेगळे नाही. ज्या अर्थी आपण आज दगडूशेठ हलवाईच्या इथं मंत्र म्हणत असताना यातल्या काही मंडळींनी मंत्र म्हटले, याचा अर्थच असा आहे, आपली बोली बोलणारी मंडळी ही काही वर्षापूर्वी, कित्येक शतकांपूर्वी तिथे गेले. आजही मी त्या ठिकाणी जेव्हा पूजेला तिथला पुरोहित वर्ग येतो त्यावेळी भाषेच्या उच्चारामध्ये कानडी माणूस जसं मराठी बोलतो, हिंदीतला माणूस वेगळं मराठी बोलतो, मुंबईतला मराठी माणूस हिंदी बोलतो, त्याचा टोन जो असतो तो मूळचा टोन असतो. नेपाळ, भूतान, चायना, तिबेट, बांगलादेशामध्ये असलेला भाग आणि तिथली मंडळी परंपरा जतन करणारे आहे. तिथं गणेश टोक आहे, तिथं हनुमान टोक आहे, तिथं रुमटेक आहे, तिथे वेगवेगळ्या धर्मशाळा आहे, लामांची गुंफा आहे, निसर्गानं नटलेला आणि जवळजवळ 57% हिरवगार असलेला आणि साक्षरतेच्या बाबतीमध्ये केरळ 1 नंबर, तो 2 नंबरचा आहे.
वर्षाला एखाद्या मोठ्या पोलीस स्टेशन गुन्हेगार किती झाले, गुन्हे किती झाले म्हटलं 10, 12, 15 गुन्हाच नाही. लोक गुन्हेगार राहतात. निसर्ग त्यांच्यावर संपन्न झालेला आहे. कांचनगंगेच्या परिसरामध्ये रोज उत्तम असं दृश्य दिसतं. सुनील मांडने एक लेख लिहिला, मग आता आज कुठे दाखवला. सकाळी सोनं लुटल्यासारखा, दुपारी हिरवा दिसणारा, आकाशाला निळा रंग घेऊन फुलणारा तो प्रदेश, त्या प्रदेशातली ही मंडळी इथं आली. आपल्यासमोर काही कला दाखवण्याची त्यांना संधी आपण दिली, त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. तिथं माणसं फार नाही आहे. सगळा मिळून प्रदेश 7 लाखांचा आहे. गर्दी नाही, अतिशय आनंदाने एकमेकाला भेटतात, निसर्ग बघतात आणि ट्रॅफिक साईन ज्याला म्हणतात बघण्यासारखं आहे. आपण वरती जातोय, खाली कुठे येतोय तर वरनं खाली येणार म्हणून थांबेल, तुम्हाला वाट देईल. पॉ पॉ भोंगा तुम्हाला ऐकायला येणार नाही, पुढून ओव्हरटेक केले असं काही कळणार नाही, ट्रॅफिकची पोलीस शिट्टी ऐकतो येणार नाही तुम्हाला. अतिशय आपण एका चांगल्या परदेशातल्या गावात आहोत असं मला वाटतं, पण याही देशात स्वदेशात हे गाव आहे. सिक्कीम हे राज्य पूर्वी देश होता. 1975 साली स्वर्गीय इंदिरा गांधींच्या प्रभावामुळे या मंडळींनी आपल्या देशामध्ये सामील होण्याचं भाग्य अनुभवलं आणि आजही ती मंडळी आपण भारतीय आहोत याचा आनंद लुटतायत. आपण सर्वांनी त्यांना आशीर्वाद द्यावा एवढी प्रार्थना करतो. आणि यापुढं या सांस्कृतिक शहराचं त्या राजधानीच्या शहराशी नातं दृढ व्हावं, त्याला आपण सिस्टर सिटीज असं म्हणतो. सिस्टर सिटीज म्हणजे ब्रदर सिटीज का म्हणत नाही, तर बहिणीचं नातं जे असतं ते ओलाव्याचं, प्रेमाचं, मायेचं आणि हक्काचं असतं. ते नातं आपण सांभाळावं एवढी प्रार्थना करून.
विविधतेने नटलेला आणि निसर्गाचं वरदान लाभलेल्या या प्रदेशातील कलाकारांनी नृत्याविष्कार करून एकतेचा संदेशच दिला.